नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपले चोवीस तारखेला म्हणजे गुरुवारी आहे दीपामावस्या. तर दीपामावस्याचे पूजन कसे करायचे, आपण दिव्याची पूजा कशी करायची आहे, तर बघा ही मी दाखवते हे पूजा मांडणी कशी करायची. तर एक चौरंग घ्या, त्याच्यावरती लाल वस्त्र टाका व त्याच्यानंतर ना त्याच्यावरती आपण तुमच्या घरातील जे दिवे आहेत, जे तुमच्या घरामधील जे स्वच्छ दिवे करून घ्यायचे आहे, जेवढे दिवे आहेत चार पाच जेवढे असतील तेवढे दिवे घ्या, ते स्वच्छ करून घ्या व त्याच्यामध्ये तुम्ही वाती घालून घ्यायची आहे. तर तुम्ही सिंगल वातची डबल वात करून अशी नंतर एकच वात करून त्याच्यामध्ये घालायची आहे व त्याच्यामध्ये तेल ओतून ठेवायचं आहे. व जेव्हा आपण चौरंगावरती पूजा करणार आहोत दीप दिव्यांची, तेव्हा दिव्यांच्या खाली आपण आसन द्यायचं आहे. बघा, अक्षतांचे आसन द्यायचे आहे. तुमच्याकडे जेवढे दिवे आहेत तेवढ्यांचे तुम्ही आसन द्या. आसन दिल्यानंतर त्याच्या तुम्ही अक्षदावरती हळदी कुंकू वाहून घ्या. सगळ्यांवरती हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याच्यावरती एक एक तुम्ही दिवा ठेवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण जी पूजा करणार आहे किंवा आपण कोणतीही पूजा करतो तेव्हा आपण चौरंग पाट मांडत असतो, तर त्याच्या खालची जागा पहिली स्वच्छ पुसून वगैरे घ्या. पुढे थोडी छोटीशी रांगोळी वगैरे करून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही जे दिवे आता प्रज्वलित करणार आहोत आपण, जेव्हा का दिव दिव्यांची आपण जी पूजा करणार आहोत ते पूजा आपण करायची आहे तेव्हा ते आपण ते चौरंगावरती मांडणार आहे. त्याच्यानंतर त्याच्याचबरोबर आपण काय करायचं आहे, तर गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तर गणपती बाप्पा म्हणजे आपण सुपारी म्हणून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पांची पूजा करताना पहिला आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. तर तो अभिषेक करून घेतला आहे मी व आपण एका छोट्याशा डिशीमध्ये किंवा एखाद्या नाही का छोट्याशा ताटामध्ये आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत. तर गणपती बाप्पांनाही आपण आसन द्यायचं आहे. आसन द्यायचं आहे म्हणजे थोडी अक्षता टाकायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे व त्याच्यानंतर आपण ती गणपती म्हणून जी आपण सुपारी ठेवली आहे त्याची आपण पूजा करायची आहे. ती पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांना फूल, अक्षता, त्याच्यानंतर ना दुर्वा, गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा आपण ठेवायचे आहेत व ते गणपती बाप्पाची आपण पूजा केल्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचे आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण दिव्यांनाही हळदी कुंकू, गंध, अक्षदा, नंतर ना फुले वाहून घ्यायचे आहेत. आणि बघा, आपण हे सगळं आपण संध्याकाळी करणार आहोत. गुरुवारी संध्याकाळी आपण दीपपूजा करणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्यासाठी कणकीचे दिवेही बनवून घ्यायचे आहेत. कणकीचे दिवे तुम्ही पाच, सात, अकरा असे नाही का अशा प्रमाणामध्ये करून घ्यायचे आहे. व ती कणिक बनवताना त्या कणकीचे जेव्हा आपण दिवे बनवणार आहे त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून घ्या व तुम्ही ते दिवे बनवून घ्या. आता हे बघा, हे दिवे दिसतात, असे दिव्यांची तुम्ही पूजा करायची आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू वाहिल्यानंतर एक एक फूल तुम्ही दिव्यांना ठेवायचं आहे. ही पूजा सगळी झाल्यानंतर आपण जे कणकीचे दिवे बनवले आहेत, पाच दिवे, सात दिवे जसे असेल ते, इथे बघा मी पाच दिवे बनवले आहेत. ते पाच दिव्यानंतर ना आपण ह्या दिव्यांना आपण ओवाळून घ्यायचं आहे. हे ओवाळून झाल्यानंतर त्याच दिव्याने आपण आपल्या घरातील लहान मुले, लहान मोठी मुले तुमची जे असतील त्यांनाही या दिव्याने आपण ओवाळायचं आहे. आणि या दिवशी अमावस्या असल्यामुळे आपण असे प्रकारे आपण दीप अमावस्या साजरी करतो.